shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे आर्थिक अडचणी तसेच जे काही संकटे येतात ते देखील दूर होतील. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई ही जाणवत असते, कारण की प्रत्येकाला पैशाची गरज असते. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा भागवण्यासाठी पैसा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. भरपूर वेळा असे होते की आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसे त्याचे पैसे मिळत नाही. मग आपल्याला देखील कळत नाही की काय करावे आणि काय नाही. कधी कधी असे होते की पैसा तर असतो पण तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नाही तिथे देखील आपला पैसा खर्च होऊन जातो. भरपूर अशा आर्थिक टंचाई असतात. तसेच घरामध्ये आजारपण असतं, सारखं कोणी ना कोणी आजारी असतं किंवा भांडणे, क्लेश, वादविवाद हे घरामध्ये सारखेच चालू असतात. तर यासाठी तुम्ही एक उपाय हा आवर्जून करावा. तर तुम्ही हा उपाय दत्त जयंतीच्या अगोदर करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश असलेल्या श्री दत्तात्रय यांची 26 डिसेंबरला जयंती आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना विशेष स्थान आहे. गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप यांच्यात समावलेले आहे. भगवान दत्तात्रय यांच्या नावाने दत्तपंथाचा उदय देखील झालेला आहे. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या विधिवत पूजनासह काही उपाय केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होत असते. दत्त जयंतीच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या दिवशी पितरांना तर्पण केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यासह सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भक्तांच्या पूजेने त्वरित प्रसन्न होत असतात, आशीर्वाद देत असतात. या दिवशी भगवंताचे फक्त स्मरण केल्यानेही दुःखांपासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान दत्तात्रयांची उपासना आणि मंत्र जप केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. यासह सर्व प्रकारचे पाप, रोग आणि अडथळे देखील नष्ट होत असतात. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. त्यामुळे आपण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही करायची आहे. तसेच दत्त जयंतीच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे. मग तुम्ही तांब्या घेतला किंवा ग्लास घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध जल हे घ्यायचं आहे. तसेच त्यानंतर आपल्याला दूध घ्यायचं आहे. मग दूध घेताना तुम्ही गरम दूध घ्यायचं नाही, तर कच्चं दूध घ्यायचं आहे.
गाईचं जे उकळलेलं दूध नसतं ते दूध आपण घ्यावे. कच्चे दूध त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये टाकलं तरी पण चालेल. अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास दूध टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला हळद त्यामध्ये टाकायची आहे. मग तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर ते हळकुंड बारीक करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि ती हळद देखील तुम्ही टाकू शकता. अगदी चिमूटभर हळद टाकली तरी पण चालेल किंवा तुम्ही बाजारामध्ये जी हळद मिळते ती हळद देखील टाकू शकता. त्यानंतर हा तांब्या किंवा ग्लास आपल्याला उंबराच्या झाडाजवळ घेऊन जायचा आहे. मग तुमच्या इथे जिथे पण जवळ उंबराचे झाड असेल तिथे तुम्ही जावे. शक्यतो जिथे पाण्याचा वास जास्त असतो तिथे उंबराचे झाड हे असतेच. मग तुम्ही अशा ठिकाणी देखील जाऊ शकता. नंतर आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तो दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला लांब वात बनवायची आहे, गोल वात ही बनवायची नाही. त्या दिव्यामध्ये शुद्ध तेल टाकायचे आहे आणि त्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला उंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा नेला तरी पण चालेल. मग तो दिवा तुम्ही तिथेच ठेवून येऊ शकता. त्यानंतर आपल्याला जल हे उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि उंबराच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही 11 प्रदक्षिणा घालत असता तेव्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाखाली बसायचे आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे जे काही अडचणी अडथळे आहे ते पूर्णतः दूर होऊ दे. घरामध्ये आजारपण असतील किंवा संकटे असतील, अडथळे येत असतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना पाहिजे तसे यश मिळत नसेल किंवा व्यवसाय असेल, नोकरी असेल त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसे यश मिळत नसेल तर तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व तुम्ही तिथे बसून सांगायचे आहे. त्यानंतर लवकरच तुमची मनोकामना ही पूर्ण होईल. पण आपल्याला तिथून आता थोडीशी माती ही घेऊन यायची आहे. उंबराच्या झाडाखाली मुळाशी असणारी थोडीशी माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि थोडीशी माती आपण तिथेच आपल्या कपाळाला देखील लावावी. घरी माती आणल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये ती माती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये देखील ही माती ठेवू शकता. ती वाटी ठेवायची आहे. त्या मातीला आपण रोज दत्तस्वरूप मानून तिची पूजा करायची आहे. अगरबत्तीने ओवाळायचे आहे, धूपदीप देखील दाखवायचा आहे. आणि नंतर जेव्हा दत्त जयंती होईल त्यानंतर आपल्याला ही माती आपल्या घरामधील एखाद्या झाडाला टाकून द्यायची आहे. मग तुळस सोडून दुसऱ्या कोणत्या पण झाडाला तुम्ही ही माती टाकू शकता. फक्त जोपर्यंत दत्त जयंती आहे तोपर्यंत आपण मनोभावे पूजा आणि सेवा करायची आहे. त्याचे फळ हे तुम्हाला निश्चितच मिळेल. भरपूर वेळा असं होतं की आपण पूजा तर करतो पण आपल्याला पाहिजे तसं फळ हे मिळत नाही. मग आपलं पण मन नाराज होतं. पण आपल्याला हे फळ मिळणार असतो, पण त्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि तो थोडा वेळ आपण दिलाच पाहिजे. आपण जर सेवा करून मग उपाय केले ना तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. त्यामुळे तुम्हाला जर या दत्त जयंतीनिमित्त gurucharitrparayan करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रामधला 9वा अध्याय किंवा 14वा अध्याय तुम्ही रोज पठण करावा. याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. किंवा तुम्ही जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते देखील पठण करू शकता.
किंवा एक श्लोकी gurucharitr देखील रोज म्हणू शकता. तुम्हाला जर म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. त्यानंतर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे पासून निवृत्त होऊन स्वच्छ कपडे परिधान करावे. घरातील पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन गणपतीसह तुमचे कुलदैवत भगवान दत्तात्रय आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे ध्यान करायचे आहे. दरम्यान आपल्याला ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दंत प्रचोदयात या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा जर आपण जप केला तर आपली सर्व संकटे हे दूर होतील. तसेच आपल्याला पक्ष्यांना देखील या दिवशी खाऊ घालायचे आहे. मग तुम्ही अगदी तांदळाचे दाणे किंवा गव्हाचे दाणे देखील पक्ष्यांना खाऊ घालू शकता. यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्की जाणवतील. तसेच आपल्याला अपघातापासून बचावण्यासाठी भरपूर वेळा असे अडचणी संकटे हे येत असतात, कारण की संकटे आणि अडचणी आपल्याला सांगून तर येत नाही. त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला काळे वस्त्र घ्यायचं आहे. मग तुम्ही काळे नवीन वस्त्र देखील घेऊ शकता. छोटासा अगदी कपडा घ्यायचा आहे आणि आपल्याला नारळ घ्यायचा आहे. तर नारळ घेताना आपण जो अर्पण करत असतो तो नारळ घ्यायचा आहे. हिरवा पूर्ण असलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही, वाळलेला नारळ घ्यायचा आहे आणि काळ्या कपड्यामध्ये आपल्याला हा नारळ बांधायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा नारळ जिथे पण दत्त मंदिर असेल तिथे आपल्याला अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यात अडचणी, अडथळे आणि संकटे हे येणार नाही, कारण की दत्त जयंतीचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी हा उपाय जरूर करावा, याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. मग 26 डिसेंबरच्या दिवशीच आपल्याला हा नारळ अर्पण करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.